आई वडिलांचं छत्र डोक्यावर असावं अशी प्रत्येक मुलाची इच्छा असते, पण परळीचा kanifnath मोरे मात्र लहानपणीच त्या छत्राला मुकला. आई वडील दोघांचाही अकाली मृत्यू आणि आयुष्याची जबाबदारी थेट त्याच्या खांद्यावर आली.
नाव kanifnath मोरे. मी लहानपासून भाजीपाला विकतोय. माझी आजी होती, आजी वारून गेलेली आहे. मला आई वडील कोण नाही. मी मामाच्या इथं राहतोय. मामाच्या इथं राहून आपला समार करतोय. भाजीपाला विकून शारा करतोय. मी आहे आत्ता 16 वर्षाचा. मी सकाळी रोज 5 वाजता उठून बिटातून मारवा आणून पुन्हा शहरात जाऊन पुन्हा दुकान लावून विकतोय आपलं. धन्यवाद. जय maharashtra.
अशा अवस्थेत कानिफनाथला आधार दिला तो त्याच्या आजीनं. स्वतःचं दुःख बाजूला ठेवून आजीनं नातवाला मोठं केलं. जगण्याच्या लढ्यात तो फक्त स्वतःसाठी नाही तर आपल्या आजीच्या उदरनिर्वाहासाठीही झगडत होता. पण नियतीनं पुन्हा एकदा घाव घातला. काही दिवसांपूर्वी त्याची आजीही वारली. सध्या त्याचे मामा मामी त्याला सांभाळतात.
नातू आहे आमच्या, याचे आई वडील मेलेले तर आमचे नणंद सांभाळत होते आजवर, आता मरून गेली धपका येऊन आमची नणंद बी. आता ह्याला मायबाप नाही, त्याला आपलं लेकरू आपल्याला सांभाळायला जड झालं. याची काहीतरी सुविधा करायला आता काहीतरी लावाय नियोजन लावायचं. शाळा शिकत नाही काही नाही, पोट भरण्यासाठी माळवं घेतोय आपल्या बिटातून विकतोय.
मात्र पैशांसाठी कोणासमोरही हात न पसरता त्यानं भाजीपाला विक्रीचा छोटासा व्यवसाय सुरू केलाय. पाठीवर शाळेची पिशवी, डोक्यावर घरची जबाबदारी, पोटाची खळगी भरण्यासाठी kanifnath झगडतोय. सकाळी भाजी मार्केट, दिवसा शाळा आणि संध्याकाळी पुन्हा भाजी विक्री असा त्याचा नित्यक्रम चालू आहे. आज कानिफनाथचा आधार उरलेत त्याचे मामा आणि मामी. ते त्याचा सांभाळ करतायत, पण संघर्ष अजून संपलेला नाही. या छोट्या संघर्ष योद्ध्याची Shivsena नेता सुषमा अंधारे यांनी दखल घेतली आहे. सोशल मीडियावर केलेली त्यांची पोस्ट आता चर्चेचा विषय ठरली आहे. त्या पोस्टनंतर कानिफनाथसाठी मदतीचे हात पुढे करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. विशेषतः त्याच्या पुढील शिक्षणासाठी आर्थिक मदत व्हावी अशी भावना अनेक नागरिक व्यक्त करतायत. 16व्या वर्षी भाजीचा हातगाडा ओढणारा हा मुलगा उद्या शिक्षणाच्या जोरावर नक्कीच मोठं काहीतरी करेल अशी आज अनेकांना खात्री वाटते. आज तो भाजी विकतोय, पण उद्या तो ज्ञानातून यशाचं पीक कसं येतं हे जगाला दाखवून देईल.